वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालवण येथे आज ज्ञानदीप माध्यमिक विद्यालय, वायंगणी, तालुका मालवण एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या एस एस सीच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. शाळेत एकत्र बसून मधल्या सुट्टीतील खाल्लेला डबा, अभ्यास न करता काही विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून मिळालेली शिक्षा, यामुळे परिस्थितीशी जुळवून कोणतीही शिकवणी न लावता मिळालेले यश हे त्यावेळचे वास्तववादी चित्र होते. आपल्या जीवनात मित्रत्व हे कौटुंबिक नात्यापेक्षाही श्रेष्ठ असते. शालेय जीवनातील जुन्या आठवणी जाग्या होतात. म्हणूनच ज्ञानदीप माध्यमिक विद्यालय, वायंगणी, तालुका मालवण येथील एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या एस एस सीच्या विद्यार्थ्यांनी बदलापूर येथील डी वाय पाटील रिसॉर्टवर स्नेहसंमेलन आयोजित केले होते. आजच्या या गेट टुगेदरच्या निमित्ताने त्यांची एकता व मित्रता पुन्हा ताजीतवानी झाली. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. त्यामुळे स्नेहाची भावना अधिकच दृढ झाली. असे क्षण पुन्हा पुन्हा निर्माण करूयात आणि एकत्र येऊन आनंद साजरा करूया, अशी भावना सर्वांनीच व्यक्त केली. यावेळी प्रत्येकाने आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. प्रत्येकाच्या आयुष्यात चांगल्या आणि कलात्मक विचारांचे रंग भरता आले, याबाबत समाधान व्यक्त केले. या स्नेह संमेलनात गुरुनाथ धुळे, किशोर पेडणेकर, रमा पेडणेकर, सुधीर माळगावकर, दिलीप भोसले, संध्या मुळे, कल्पना वायगणकर, उत्तम सुर्वे, विजय नाईक, बाळा टिकम, उदय रेवणकर, गोपाळ गोसावी इत्यादी उपस्थित होते. शालेय जीवनातील आठवणींची ही शिदोरी पुढच्या प्रवासाला नवी ऊर्जा देणारी आहे, असे सूर आळवत पुन्हा पुन्हा भेटण्याच्या आणाभाका घेत सर्व मित्रमैत्रिणींनी जड अंतःकरणाने एकमेकांचा निरोप घेतला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.